दीपिका पदुकोणने स्पिरिट चित्रपटातून माघार घेतल्याचा मधु शहा यांचा पाठिंबा, मातृत्वाच्या जबाबदाऱ्यांवर भर. दोन हजार पंचवीस मधील Bollywood box office collection report प्रसिद्ध. हिट, फ्लॉप आणि सुपरहिट चित्रपटांची यादी समोर. बोमन इराणी म्हणतात की यश किंवा अपयश उत्तरदायित्व फक्त अभिनेता स्वतःच. उशिरा झळकणाऱ्यांची जबाबदारी बॉलिवूडवर नाही. पॉपस्टार एड शेरिन बॉलिवूडमध्ये पदार्पण करणार. शाहरुख खानच्या किंग चित्रपटासाठी गाणं गाणार अशी शक्यता. जान्हवी कपूर लंडनमध्ये शिखर पहाडियासोबत हातात हात घालून फिरताना दिसली. प्रेम प्रकरणाच्या चर्चा रंगल्या आहेत. रीमा लागू यांचे माजी पती विवेक लागू यांचे निधन. अंत्यसंस्कार वीस जून रोजी होणार. युजवेंद्र चहलला अभिनेता राणा दग्गुबातीकडून खास राणा नायडू हे टी शर्ट भेट. सोशल मीडियावर फोटो व्हायरल. आमिर खानचा सितारे जमीन पर फक्त थिएटरमध्येच प्रदर्शित होणार. मल्टिप्लेक्स असोसिएशनने घेतलं स्वागत. करिश्मा कपूर आणि संजय कपूर यांच्या दोन हजार तीन मधील लग्नाचे दुर्मिळ फोटो सोशल मीडियावर व्हायरल. अक्षय कुमारची संपत्ती रुपये पंचवीसशे कोटींच्या वर. चित्रपट, मालमत्ता, खेळ आणि ब्रँड्समधून कमाईचा स्रोत. मराठी अभिनेता सुबोध भावे झळकणार bollywood चित्रपटात. प्रभावी अभिनयाने संत तुकाराम महाराजांचे दुःख, संघर्ष दाखवणार. क्योंकि सास भी कभी बहू थी चा दुसरा सीझन तीन जुलै रोजी येणार प्रेक्षकांच्या भेटीला. स्मृती इराणी आणि अमर उपाध्याय साकारणार भूमिका.